नमस्कार मंडळी, आज मी आपल्याशी अशा एका महान शक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांनी लाखो लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणले, अक्कलकोट स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते एक चैतन्य स्वरूप होते. त्यांच्या कृपेने अशक्य गोष्टी शक्य झाल्या, संकटात सापडलेल्यांना आधार मिळाला, निराश झालेल्या जीवाला आशा मिळाली आणि पथभ्रष्ट झालेल्यांना दिशा मिळाली. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे, फक्त श्रद्धा ठेव. ही श्रद्धा, ही विश्वासाची ज्योत जर आपल्या मनात असली तर कोणतंही वादळ आपल्याला थोपवू शकत नाही. आताच्या धकाधकीच्या जीवनात आपण थोडं विसरतो की आपल्या आत एक प्रचंड शक्ती आहे, जी स्वामींच्या कृपेने जागृत होऊ शकते. आज आपल्या जीवनात कितीतरी अडचणी आहेत, पैशाची, नात्यांची, आरोग्याची. पण आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे, स्वामी समर्थांचं नाव घेतलं की संकट झुकतात, दुःख विरतं आणि मनाला शांती मिळते. आपल्याला केवळ एका गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे अढळ श्रद्धा आणि संपूर्ण समर्पण. स्वामी म्हणतात, दीनांचं रक्षण करणं हेच माझं काम आहे. म्हणून चला, आजपासून आपण एक संकल्प करू, स्वामींच्या मार्गावर चालायचं, त्यांचं नामस्मरण करायचं आणि कोणतंही संकट आलं तरी विचलित न होता आत्मविश्वासाने पुढे जायचं. कारण जो स्वामी समर्थावर श्रद्धा ठेवतो त्याचं जीवन अपयशाचं नसतं, ते यशस्वी होतंच. जय स्वामी समर्थ.